गणेश उत्सवाला आपण राज्य उत्सव मिळावा किंवा तो दर्जा शासनाकडनं दिला जावा अशी ही कल्पना तुम्हाला कधी सुचली आणि का सुचली? म्हणजे
माझा पिंड किंवा वारसा हक्काने जी मला मिळालेली जर काही असेल तर ही गणपती बाप्पाची सेवा. आणि त्या उत्सवात कार्यकर्ता कधी त्या उत्सवाशी समरस होतो तर न कळत्या वयात तो लहानपणी वडिलांच्या खांद्यावर, आजोबाच्या खांद्यावर त्या मांडवात आणला जातो आणि तिथपासनं त्याचा कार्यकर्त्याचा प्रवास चालू होतो.
जातो.
असाच प्रवास माझासुद्धा ह्या उत्सवात दगडूशेठच्या प्रांगणात जे आमचं 189 ते 222 बुधवार ह्या 40 वाड्यांमधील 180 कुटुंबांच्या माध्यमातून ह्या उत्सवाचं सगळं व्यवस्थापन केलं जायचं. ज्या ज्या संधी मिळाल्या त्या त्या संधी त्या मी असणाऱ्या पक्षातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या राजकीय संधी मिळत असताना जे संस्कार संघाचे झाले आणि गणपती बाप्पाचा कार्यकर्ता म्हणून जे संस्कार झाले त्या माध्यमातून माझी ही सगळी उन्नती झाली असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.